नवापूर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार शरददादा गावित हे नवापूर मतदारसंघामध्ये गणेशोत्सव सणानिमित्तानं गणेश मंडळांना भेटीगाठी देत गणरायाचं दर्शन घेत आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी नवापूर विधानसभा मतदारसंघातील वाटवी गावातील गणेश मंडळांना भेट देत गणरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी वाटवी गणेश मंडळामध्ये गणरायाची आरती शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी वाटवी येथील पंचायत समिती सदस्य श्रीमती लैलाबाई दौलत कोकणी, ग्रामपंचायत सदस्य श्री प्रवीण कोकणी, गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते रूपा कोकणी, बाबूलाल कोकणी, जानू कोकणी, डोंगरसिंग कोकणी, कांतीलाल कोकणी, औसू कोकणी, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तंटामुक्ती अध्यक्ष मुकेश कोकणी यांनी शरददादा गावित यांचे आभार मानले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.